नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आपला रोजचा उद्योग गवत घ्यायला आलतो. तर हे पहा, आपलं कडूळ टाकलं होतं आपण इथं, पण आता कडूळ पाण्यात जाईन असा अंदाज वाटतोय, कारण पाणी आलं इथं. हे पहा, शेजारीच पाणी आलं. तर ऐंशी टक्के धरण भरलंय, आता पाणी चालूच आहे अजून. तर पाहू शकता तुम्ही, पाणी वाहत आहे आणि पाणी आलंय आपल्या वावरामध्ये. तर म्हणलं चला हे गवत कापून घेऊ, कधी पण पाणी येऊ शकतं या याच्यामध्ये कडुळात. आपल्या कडुळात पण पाणी शिरलेलं आहे, पण अजून कडूळ कापता येईन असा अंदाज आहे. तर चला घेतो कडूळ कापून. कडूळ कापायचं, गवत पण घ्यायचंय. गवताला कमी नाही, पण आता गवत सगळं जाईन आता पाण्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, एवढ्या लवकर पाणी यायचं ही पहिलीच वेळ आहे माझ्या अंदाजाने. जुलै महिन्यामध्ये अजून पाणी नाही आलेलं, लय झालं तर ऑगस्ट महिन्यामध्ये येत असतं पाणी, पण उन्हाळ्यातच पाऊस झालता भरपूर. तर पाहू शकता तुम्ही पाणी. ते पहा तिकडे एक कोपी दिसते का तुम्हाला? पाण्यात जायचं अंदाज तिचा चाललंय त्यांचं बिरड वडवा वरवायचं काम. माशावाल्याची <clears throat> copy येते. तर खूप पाणी आलं या वर्षी लवकरच. आमचं कडूळ आरामशीर निघून जात असतं उन्हाळ्यात टाकलेलं, पण यंदा काय झालं, जुलै महिन्यातच पाणी आलं नदीला. तर चला आता जसं आलं तसं कापून घेऊ चार आठ दिवसामध्ये, कारण सात आठ दिवसामध्ये शंभर टक्के होईल धरण असा अंदाज आहे. काल एकदम नितळ पाणी होतं, पण आज काय झालं, गढूळ पाणी झालं सगळं. ज्यावेळेस नदीला पाणी येतं त्यावेळेस सगळं गढूळ पाणी होतं. काल मोटर चालू केली होती मी पाणी भरायला, तर नितळ पाणी होतं एकदम. आज पा कसं पाणी झालं. तर चालला आपला उद्योग. आता आमचं गवत घ्यायची पंचायत होईल थोडी. पाणी वर आलं का पंचायत होऊन जाते आमची.
टेम्पो.
तर फायनली शेतकरी मित्रांनो झालं आपलं गवत कापून. हे पहा, बरंचसं नेऊन टाकलं तिकडं, चार दोन दोन चार गठुडे गवत पण होतं, काही कडूळ पण कापलंय. आता दोन चार दिवसामध्ये फुल होऊन जाईन. हे पहा, आपल्या आपल्या वावरात पाणी आलं. हे पहा, भरपूर पाणी आहे आमच्याकडं. पाणी जास्त आहे आणि जमीन कमी. भरपूर पाणी आहे आमच्याकडं. पाणी पाणी पाणी, एवढं पाणी आहे की पाण्यात एक एकर जमीन जाते आपलीवाली. तर असं पट्टा आहे एक एकराचा आपला. इथून ते ऊस दिसतोय पलीकडं, असे पट्टे आहे आपले एक एक एकराचं. पाणी भरपूर आहे पण पाणी जमीन जाते पाण्यामध्ये, एवढं पाणी. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. गोदावरीचं पाणी कसं वाटलं? अजून तर काहीच नाही, भरपूर पाणी येणार आहे. आपण इथं उभा आहे, इथं पण दोन एक फुटा दोन तीन फुटाचं पाणी राहतं इथं पण या या खोड्यामध्ये. त्यावेळेस शंभर टक्के धरण झालेलं असतं, त्यावेळेस इथं दोन तीन फूट पाणी असतं. तर चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.